नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. चला तर सुरुवात करूया आजच्या 9व्या भागाला. अर्णवने 4च्या ट्रेनचं तिकीट बुक केलं होतं. तो थोडा रुळला होता. त्याला इथे मस्त वाटत होतं. कासारवेलीतून कुवारबाव म्हणजेच रेल्वे स्टेशनला जायला कमीत कमी 1 तास लागणार होता. त्यामुळे त्यांनी 2:30 वाजता जायचं ठरवलं. आई जेवणाचं बघत होती. बाबा त्यांच्या कामाला गेले. अक्षता अभ्यास करू की नको याचा विचार करत होती. अर्णवने तिला विचारलं, कसला विचार करतेस? कसला नाही. जा, जाऊन अभ्यास कर. जेवायला वेळ आहे अजून आणि 2:30लाही. आत्ता कुठे 10:30 वाजलेत. मी बसतो पुस्तक वाचत. दुपारनंतर तुझा अभ्यास होणार नाही. आवरून बस अभ्यास करत. तसं अक्षताच्या चेहऱ्यावर हसू येतं. हाच विचार करत होतीस ना? तुला कसं समजलं? आपल्या माणसांचा चेहरा वाचता येतो आणि डोळे कायम खरं बोलतात, अर्णव बोलतो आपल्या या शब्दावर जोर देऊन. अक्षताला ते समजतं. तिला ते बोलणं आवडतं. त्याच्याशी बोलताना तिला छान वाटतं. तो तिला आवडू लागला होता. अक्षताच्या मनातील गोष्टी त्याला न बोलता समजू लागल्या होत्या. ती अर्णवला समजून घेऊ लागली होती. नकळत दोघे एकमेकांना ओळखून घेत होते. स्वभाव समजू लागले होते आणि मन जुळायला लागली होती. अर्णवची तशी विकेट आधीच गेली होती, त्यांच्या पहिल्या भेटीतच. त्याच्या मनाने अक्षताच्या मनाकडे कधीच धाव घेतली होती. केवळ अक्षताचा होकार बाकी होता. तिच्या मनात द्वंद्व चालू होतं. ती बाबांसोबत बोलून निर्णय घेणार होती. 12च्या दरम्यान आईने अक्षताला जेवायला हाक मारली. अक्षताने ती ऐकली, पण शेवटची 10 मिनिटं होती. अर्णव तिच्या खोलीत आला. तो आलेला तिला समजलंच नाही. तिचं सुरू असलेलं लेक्चर संपलं. तिने वह्या पुस्तकं मिटून ठेवल्या. खुर्चीवर मागे टेकून रिलॅक्स झाली. वर बांधलेले केस सोडले. पाणी प्यायली. पटकन उठली. उठताना बाजूच्या सॅकच्या बंदात पाय अडकला. पडणार होती, पण स्वतःला सावरलं. सॅक व्यवस्थित ठेवली आणि बाहेर निघून गेली. तोंड धुतलं आणि आईच्या समोर आली. आईने खुणेने टिकली विचारली. तशीच ती गेली आणि कपाळावर गंध लावून बाहेर आली. अर्णव तोपर्यंत बाहेर येऊन बसला. बाबा कधी येणार आहेत ग? संध्याकाळ होईल. काही काम होतं का? काम असं नाही, पण बोलायचं होतं. अक्षता, काय बोलणार होतीस? मी आधी बाबांसोबत बोलणार. म्हणजे माझ्याशी बोलण्यासारखं नाही आहे का? ताईचा फोन आलेला, फोन कर म्हणत होती, ती बाहेर आली.
अक्षता, अगं जेवायची तयारी करायला घे, माझं करून झालं. अक्षता आत आवरत असते, पण तिला भाजलेलं होतं ते चुरचुरलं. पटकन आ असं म्हणते. तशी आई विचारते, बाळा काय झालंय? सकाळी चटका बसलाय असं म्हणत दाखवते. औषध लावलं नसेलच, सकाळी चटका बसलाय आणि तू आत्ता सांगतेस, आधी मलम लाव. हो जाते. ती बाहेर येते, ड्रॉवरमधून मलम काढते, पण ते तिला उघडता येत नसतं. अर्णव बघतो, ती तशीच ते उघडते आणि लावते, परत जागेवर डबी ठेवते. सकाळपासून औषध लावलेलं दिसत नाही. हां, ते औषध लावायला विसरले. औषध लावायला कोण विसरतं? मी. <laughs> अक्षता हसतच म्हणते. कठीण आहे तुझं, इतकं कोण कसं विसरतं? कठीण आहे तुझं, इतकं कोण कसं विसरतं? अर्णव थोडा रागातच विचारतो. तिचं ते नेहमीच आहे, आठवण करून द्यायला लागते. औषध लावा, गोळ्या घ्या. आई, भूक लागली आहे, चला जेवायला. विषय कसा बदलायचा ते तुझ्याकडून शिकावं. अक्षता यावर फक्त हसते. बाबा जेवायला नसतात, त्यामुळे हे तिघे जेवायला बसतात. आई, ताईला फोन केलास का? केलेला फोन. मग विराजदादाकडून ताईला रिपोर्टिंग झालं असेल आणि तिच्याकडून तुला काय बातमी समजली? हे ऐकून अर्णवला ठसका लागतो. मी विराजला फोन केलेला, हिला कसं समजलं? डेंजर काम आहे. अक्षता, पाणी दे त्यांना. हे घे पाणी. आई तिच्याकडे डोळे मोठे करून बघते. त्यावर ती प्रश्नार्थक नजरेने का असं विचारते. आई नकारार्थी मान हलवते. अशाच गप्पा मारत जेवण होतं. आईला आवरायला मदत करून ती बाहेर येते. आपण 2 वाजता निघूया, 3-3:30 पर्यंत पोहोचू. ओके आई, मी तोपर्यंत. अजिबात झोपू नकोस. बरं. अक्षता, जरा इकडे येतेस का? अक्षता आईकडे बघते. आई डोळ्यांनीच तिला जा म्हणते. हाक मारली होती ना? हो, जरा मलम देतेस? अक्षता त्याच्याकडे बघते. मनात विचार करत असते, ह्याला काय झालंय? मघासपर्यंत तर बरा होता. अक्षू, मलम देत आहेस ना? देते, धर. तिने ड्रॉवरमधून मलम काढून दिले. न राहून अक्षताने त्याला विचारलंच, अर्णव, अरे कुठे लागलाय? काय झालं? जेवण होईपर्यंत तर काही नव्हते, मग? तुझ्या डाव्या हाताला भाजलाय ना? अर्णव! आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते ती. अर्णवच्या डोळ्यात काळजी, प्रेम दोन्ही दिसत असतं. अशी बघत बसणार आहेस की? अर्णव स्वतः तिच्या हाताला मलम लावतो. तीही अगदी सहज ते लावून घेते. Thank you, माझ्या लक्षातच नव्हतं, मी विसरलेच होते.
हो, ते समजलं, म्हणूनच मलम लावलं. काळजी घे. हो. ती मस्तपैकी हसते. अर्णव मनात म्हणतो, हिच्यावर रागवावं की हसावं तेच समजत नाही. अजून तासभर होता जायला. अक्षताने लायब्ररीमधून आणलेलं पुस्तक काढलं आणि वाचत बसली. अर्णव फोन घेऊन बसलेला. बाहेर झोपाळा होता, त्यावर झोका घेत ती बसलेली. अर्णवने नकळत तिचे फोटो काढले. एकटक तिच्याकडे बघत होता. अक्षताचं त्याच्याकडे लक्ष गेलं तसा तो गडबडला. अक्षताने स्माईल दिली. इतका का गडबडत आहेस? मी? नाही. बरं, झोपणार तर झोप थोडा वेळ, बसून बसून कंटाळा येशील. नाही, रात्री झोप लागत नाही, सवय नाही आहे झोपायची. अक्षता ऐक ना. हा बोल ना, असं म्हणत तिने पुस्तक बाजूला ठेवलं. तुला वाचनाची बरी आवड आहे आणि लिखाणाची पण, मग तू CS कडे कशी वळलीस? यामध्ये तुला करिअर करता आलं नसतं तर? म्हणजे तुला यामध्ये लिखाणाकडे करिअर करता आलं असतं ना? लेखन वाचन हे माझे छंद आहेत, ते मी जोपासते, आवड आहे, बाकी काही नाही. तेही आहेच. आवड आणि प्रत्यक्षात करिअर या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. हो. बरं, क्लास कसे सुरू आहेत? दादा येतो ना मध्ये मध्ये तिकडे? विराज असतो बऱ्याचदा. पुढच्या महिन्यात आपल्या क्लासचा कार्यक्रम आहे. आपल्या क्लासला 6 वर्ष पूर्ण होतील. आपल्या ह्या शब्दावर जोर देत तो म्हणाला. 20 जुलै अन्वीचा वाढदिवसा दिवशीच क्लासला सुरुवात केली ना? बोलण्याच्या ओघात ती बोलून गेली आणि तिने जीभ चावली. तुला कसं माहिती आहे? ते असंच. ती इकडे तिकडे बघू लागली. असंच? त्याने भुवई उंचावून विचारलं. विराजदादा बोलला होता मला, आणि त्याचा एकच मित्र कोल्हापूरमध्ये आणि तो तूच आहेस, बरोबर ना? इतकी माहिती माझ्याबद्दल? त्याचं असं आहे की दादा आत्ता पुण्यात आहे आणि बरेच दिवसात आमची भेट झालेली नाही. मग तो 20 जुलैच्या कार्यक्रमाला येताना सुट्ट्या घेऊन येणार आहे आणि मग आम्ही भेटणार आहोत, त्यामुळे मला माहिती आहे. ओके, आता आवरून घेऊया, 1:45 वाजत आलेत. चालेल, असं म्हणत दोघेही आवरायला निघून गेले. पुढे काय होईल, कसा असेल अर्णवचा प्रवास, काय होईल या प्रवासादरम्यान जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी, आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.